जय हिंद मित्रांनो, आपण गणेशोत्सव दुर्गोत्सव हे साजरे करतो. याचा मुख्य उद्देश काय? समाजाने एकत्र यावे, एकत्र येऊन सार्वजनिक समस्या मांडाव्यात, त्यावर चर्चा व्हावी आणि त्या समस्या कशा सोडवल्या जातील यावर विचार करावा. पण हा मूळ मुख्य उद्देशच आज आपण विसरलो आहोत. आज गणेशोत्सव दुर्गोत्सव ही वर्गणी नाही तर एक खंडणी प्रकारे आपण जनतेवर, नागरिकांवर लादत आहोत. आज आपल्या परिसरातील ज्या समस्या असतील तर आपल्या त्या वर्गणीतून कशा त्या दूर केल्या जातील आणि त्याचा काही भाग समाजातील समस्या दूर करण्यासाठी, प्रभा परिसरातील समस्या दूर करण्यासाठी कसा वापरता येईल हा मुख्य उद्देश त्यामागचा होता. पण तो मुख्य उद्देश आज फक्त डीजे लावणे, दिवसभर गाणे लावणे, ध्वनी प्रदूषण करणे यातच आज प्रत्येक गणेश मंडळ, दुर्गोत्सव मंडळ हे आज काम करत आहे. मित्रांनो, एक छोटासा विचार माझ्या मनामध्ये आला आणि तो मी माझ्या दुर्गोत्सव मंडळाला बोलूनही दाखवला. त्यांना मी सांगितलं की आपण जे नऊ दिवस देवीला जे पातळ येतं तर ते पातळ आपण मंडळातर्फे देऊन आपण त्या नऊ दुनी अठरा म्हणजे अठरा पातळांऐवजी जे आरती करायला येणारे आहेत त्यांना सांगायचं की आपण एक गरीब घरची मुलगी तिसरी ते सातवीपर्यंत आठवीपर्यंत हिला एक आपण एक शालेय ड्रेस द्या किंवा तिच्या मनावरचा दुसरा तिला रोज वापरता वापरात येईल असा ड्रेस द्या. तर ही संकल्पना काही चुकीची नव्हती. पण दुर्गोत्सवातील अध्यक्षांना, उपाध्यक्षांना त्यांना फक्त दुर्गोत्सवामधली खंडणी खायची होती, पैसा खायचा होता, म्हणून असा उपक्रम राबवून त्यांच्या पोटावर पाय पडणार होता. कारण दुर्गोत्सवामध्ये देवीला येणारे पातळ हे हजार पाचशे ते त्यांच्या घरात जाणारे होते, म्हणून त्यांनी या गोष्टी, या संकल्पनेला संकल्पना मांडली नाही आणि त्यांनी याला याच्यावर विचार केला नाही. पण मित्रांनो, असे बरेच विचार आहेत जे की आपण आपल्या परिसरातील नगर परिषदेला म्हणा, गावामध्ये ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीला म्हणा, आपण जे निवेदन देतो तर त्याच्यावर जर समजा काम नाही केलं ग्रामपंचायतनं, नगर परिषदेनं, तर आपण जर या वर्गणीद्वारे त्या समस्या जर का सोडवल्या तर सत्ताधाऱ्यांना, नगर परिषदेला, ग्रामपंचायतींना एक असा संदेश जाईल की बाबा या परिसरातील काम हे निवेदन आल्याबरोबर के करा आपण करायला पाहिजे. कारण जर नाही केलं तर मग हे वर्गणीद्वारे ही समस्या सोडवतात आणि नंतर पेपरला बातमी लावून यामध्ये आपल्याच नगर परिषदेची, ग्रामपंचायतीची हे वाभाडे का काढतात. मग त्यामुळे आपली लाज वेशीवर टांगायला नको या भीतीने ते हे आपल्या कार्याकडं लक्ष देतील, आपल्या निवेदनाकडे लक्ष देतील. तर असेच बरेच काही उपक्रम आपल्याला अजूनही या गणेशोत्सवामार्फत, दुर्गोत्सवामार्फत राबवता येतील. पण आपल्याला ते नाही करायचं. आपल्याला दिवसभर गणेश मंडळाजवळ डॉल्बी लावून दिवसभर ध्वनी प्रदूषण करायचं, आजूबाजूच्यांना आपल्याला त्रास द्यायचा, कोणाला कोणाचं काय बोलायला ते सुद्धा ऐकायला येत नाही. आज म- परळी शहरातल्या मोंढ्यासारख्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी देवी देवतांच्या गाण्याच्या नावावर, याच्या नावावर एक किती ध्वनी प्रदूषण होत आहे. पण याच्यामध्ये ह्या धर्माचा धंदा करणाऱ्यांना उलट त्यांना तो त्रास देणंच खूप चांगलं वाटतं. पण नागरिकांच्या बाजूनं जो कोणी बोलणार असेल तर त्याला म्हणायचं हा हिंदू विरोध आहे. मग हिंदू विरोधी कसा? तर माझा हिंदू धर्म हा कोणालाही त्रास देणारा नाही आणि जो माझ्या हिंदू धर्मामध्ये त्रास देण्यासाठी प्रयत्न करत असेल तर मग मी त्याला हिंदू मानित नाही आणि मी माझ्या हिंदू धर्माचं चांगल्या प्रकारे पालन करून तिथं विरोध करत राहील. जय हिंद, जय भारत.